कोकण नेहमीच सगळ्यांना खुणावत असतं. तेथील निसर्गरम्य परिसर, शांत डिवाइन वातावरण, अथांग समुद्र, आमराई, नारळी पोफळी आणि देवस्थाने सर्वच मनाला भावतं आणि मन प्रसन्न करतं.
नमस्कार, मी राजश्री पोटनीस. भ्रमंती लाईव्ह या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज मी घेऊन तुम्हाला आले आहे दापोली येथील आसूद मध्ये केशवराज मंदिर बघायला.
दापोलीला माझ्या मामे बहिणीकडे आम्ही सगळे जमलो होतो. तिथून सकाळी आसूदला जायचा आमचा प्लॅन ठरला. इथे डावीकडे अर्चना आणि वर्षा उभ्या आहेत, त्याच रस्त्याने आपण पुढे जायचं.
इथे या रस्त्याने जायचं.
जायचं आणि आपल्या बाकीच्या गाड्या कुठे आल्यात?
इथे डावीकडे मस्त टुमदार कौलारू घरं आहेत. या छोट्याशा रस्त्याने पुढे जाताना डावीकडे घरगुती स्वरूपाच्या अनेक खानावळी दिसतात. काल सकाळी पुण्याहून निघून भोर वरंधा मार्गे आम्ही पाच तासामध्ये एकशे नव्वद किलोमीटर प्रवास केला आणि आज सकाळी साडेसहा किलोमीटरवर असलेल्या आसूद या गावी आम्ही पंधरा मिनिटात पोहोचलो. आसूद गावात घरोघरी पाटाचे पाणी येते. ते पाणी आळीपाळीने आपापल्या बागेत फिरवले जाते. पावसाळ्यात मात्र पाणी खूपच गढूळ असल्याने पावसाच्या पाण्यावर अवलंबून राहावे लागते. इथेही पोफळीच्या बागेत जाणारे दोन पाट दिसत आहेत. नारळी पोफळीच्या बागेतून मध्ये एक छोटासा साकव पार करून पुढे दोनशे पाच पायऱ्या चढत आपल्याला जायचं आहे. रम्य परिसरातून जाताना कधी पायऱ्या चढतो ते कळतच नाही आणि समोर केशवराजची देखणी मूर्ती शांत समई प्रकाशात तेजोमय झालेली दिसते. ते तेज बघून, ती शांतता अनुभवून आपला दम कुठल्या कुठे पळून जातो. आज सकाळपासूनच इथे पाऊस आहे आणि मधूनच एखादी धुवाधार सर येते. या पोफळीच्या म्हणजे सुपारीच्या बागेतून मातीच्या कच्च्या रस्त्याने उंच सखल भाग आपल्याला चढत उतरत जावं लागतं.
पाण्याची बाटली घेतली म्हणून.
आता या पायऱ्या आम्ही उतरत आहोत आणि डावीकडे नदीचा आवाज येत आहे. मी लहानपणापासून इथे खूप वेळा आले आहे आणि हा पोफळीच्या बागेतून जाणारा रस्ता मला फारच आवडतो. इथे डावीकडे आता पोफळीच्या बागेतून नदी वाहताना दिसत आहे. हा खळाळणारा आवाज तुम्हाला येतोय का? आता आपल्याला या छोट्याशा पुलावरून पुढे जायचं आहे. संततधार पावसामुळे नदीला खूपच पाणी आले आहे.
ते तुम्हाला तिकडे जे दिसतंय ना, तिथे पहिले लाकडी साकव होता. मी एकदा लहानपणी आले होते तेव्हा त्या लाकडी साकवावरूनच पुढे नदी ओलांडली होती. कालांतराने आता हा पूल बांधण्यात आला आहे. आणि आता इथून आपल्याला पायऱ्या चढायला सुरुवात करायची आहे. या साधारण दोनशे पाच पायऱ्या आपल्याला मंदिराकडे घेऊन जातात.
आज भ्रमंती live तुम्हाला घेऊन आलेलं आहे दापोली येथील आसूदचं केशवराज मंदिर बघायला. तर आपल्याबरोबर राहुल फडके फडके सतीश पर्वते आहेत. राहुलला काहीतरी बोलायचं आहे.
आता आपण मंदिराच्या दिशेने चाललो. ज्या पायऱ्या ज्या आहेत त्या मंदिराकडे नेणाऱ्या आहेत. अतिशय अप्रतिम दोन्ही बाजूला निसर्ग सौंदर्य आहे. बा- आधी तुम्ही बघितलं असेल, मागे नदी होती, नदीचा पूल आपण क्रॉस केला आणि तिथून आपण अजून एक साठ सत्तर पायऱ्या असाव्यात. आता आम्ही मोजतोय किती आहे त्या. तर पुढे आपण थेट केशवराज मंदिराकडे जाणार आहोत, मंदिराच्या आतमध्ये. चला
धन्यवाद राहुल. चला, या सगळ्यांना घेऊन आपण आता केशवराज मंदिराकडे जात आहोत.
मावशीकडे जातो.
आतापर्यंत एकशे दहा पायऱ्या झाल्या आहेत आणि इथे बसायला अशी सोय केली आहे. दम खूप लागतोय, त्यामुळे बसणं ज्यांना आवश्यक असेल त्यांनी इथे बसावे, जरा विश्रांती घ्यावी पाच मिनटं आणि मग परत इथे वरती चढायला सुरुवात करावी. पण आजूबाजूचा परिसर इतका छान असल्यामुळे जरी दमायला झालं तरी काही वाटत नाही त्याचं. आपण पुढे पुढे जातच राहतो. जरा दोन मिनटं थांबून पुढे जातच राहतो. आता जवळजवळ संपतच आलं आहे. तुम्ही विश्वास ठेवा, या कष्टाचं मेहनतीचं फळ खूपच छान मिळणार आहे. आणि आजूबाजूचा परिसर आपल्याला व्यवस्थित कच न खाता वरती घेऊन जातोय.
आणि अशा रीतीने आम्ही सर केला आहे. आणि भ्रमंती लाईव्हचे हे पाहुणे आहेत. अभिजित गाडगीळ माझा भाऊ आहे, माझी आई वर्षा पर्वते माझी बहीण, मावस बहीण अर्चना आणि तिकडे माझी मावशी, असे सगळेजण आम्ही आलो आहोत आसूदला केशवराज मंदिराच्या इथे. आणि आपण एवढी मेहनत घेतलेली आहे, त्याचं फळ आम्हाला इथे मिळालं आहे. हेच ते केशवराज मंदिर. आपण आता आत जाऊया. आणि एवढ्या पायऱ्या चढून आपण वरती आलो आहोत आणि आता आतमध्ये आपण केशवराज मंदिराच्या इथे जाऊया. चला.
हिरव्यागार वनराईमध्ये असलेले हे केशवराज मंदिर फारच देखणे आहे. वरून डोंगरावरून एक जिवंत झरा अखंड वाहत असतो. तिथे हातपाय धुवून ते पाणी पिऊन आम्ही तृप्त झालो.
इथे आम्ही आता आलोय. इथे हे गोमुखातून पाणी येत आहे आणि ही रामेश्वरी माझी वहिनी आहे, तिला आपण विचारूया की तुला दम लागला का, कसं वाटलं एवढ्या वरती चढून आणि इथे ह्या परिसरात आल्यावर आल्यावर कसं वाटलं?
एकदम छान पवित्र वास्तू आहे. <laughs> खूप प्रसन्न वाटलं.
आणि दम लागला का, कसं वाटलं पायऱ्या चढताना?
नाही नाही, दम थोडासा लागतो पण स्वामी आहेत ना.
समईच्या प्रकाशात उजळलेली ही मूर्ती आपलं मन एकदम शांत करते. इथे मंदिराच्या परिसरातच एक छोटेसे गणपती मंदिर आहे. तिकडे शांत परिसरात घटकाभर शांत बसून आम्ही आता परतीच्या वाटेला लागलो. आसूदहून निघून आम्ही आता दापोलीच्या हर्णे बीचवर आलो आहोत, पण धुवाधार पाऊस कोसळत असल्यामुळे आम्ही तिथे जाऊ शकत नाहीये. रात्री गाण्यांची मैफल तर असायलाच हवी. बहिणीकडे हा सुपारी कातायचा अडकित्ता आहे आणि बागेत येणाऱ्या माकडांना पळवण्यासाठी म्हणजे घाबरवून पळवण्यासाठी ही बंदूक आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी दापोलीहून निघून आम्ही लाडघरला चाललो आहोत. साधारण नऊ किलोमीटर वरती हे लाडघर आहे आणि तिथे पोचायला आम्हाला वीस मिनिटं लागली.
आणि आज मी तुम्हाला घेऊन आले आहे दापोली येथील लाडघरच्या समुद्र किनाऱ्यावर.
आणि आज आम्ही सगळेजण, आमची फुल गँग आलेली आहे. आज आमची फुल गँग आलेली आहे लाडघरला समुद्रावर खेळायला.
लाडघरचा समुद्र किनारा शांत आणि स्वच्छ आहे.
आज सकाळी सकाळीच आम्ही इथे लाडघरला आलो आहोत समुद्र किनाऱ्यावरती भटकंती करायला. आणि दापोली पासून साधारण नऊ किलोमीटर वरती लाडघरचा समुद्र किनारा आहे. तुम्ही नक्की भेट द्या. इथे किल्ला करणं चालू आहे आणि बघूया आता आपण कुठला काही जमताय का बघूया.
लहान मुलांसाठी जीप, घोडागाडी असे खेळ इथेही आहेत. आम्ही मस्त घोडागाडीतून सैर केली. तुम्हालाही असा शांत निवांत समुद्रकिनारा अनुभवायचा असेल तर लाडघरला नक्कीच भेट द्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.